नमस्कार, मी Dr. Meghashree Girish Deshmukh. आता आपण जे पुरुषांना म्हणतो, पुरुष वंध्यत्व हे 50% वेळा कारणीभूत असते बाळ न होण्यासाठी. तर आता पुरुष वंध्यत्वाच्या दोन मोठ्या टेस्ट, आपण हे पुरुष वंध्यत्वाची सिरीज सुरू करत आहोत. तर पुरुष वंध्यत्वाच्या दोन मोठ्या टेस्ट म्हणजे वीर्य तपासणी आणि दुसरं म्हणजे DNA fragmentation index. म्हणजे शुक्राणूच्या डोक्यामध्ये जो DNA असतो की गुणसूत्र ज्यांनी कळतात पुरुषाचे, त्याच्यात काही विखंडन झालं तर ते पण आपल्याला कळते. त्याच्यामुळे आम्ही जनरली प्रत्येक पेशंटचं वीर्य तपासणी करतो. आता वीर्य तपासणीचा नवा पद्धतीप्रमाणे 2020 प्रमाणे क्रायटेरिया बदललेला आहे. आता शुक्राणू कमीत कमी 16 लाख असायला पाहिजे तुमच्याकडे बाळ होण्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याची पळायची क्षमता जी असायला पाहिजे ती 40% असायला पाहिजे आणि गतिशील जे असायला पाहिजे, उत्तम गतिशील, ते 32% असायला पाहिजे आणि 4% नॉर्मल असायला पाहिजे. मग ही DNA fragmentation index ही टेस्ट काय आहे, जी म्हणजे शुक्राणूचं विखंडनची टेस्ट म्हणजे काय, याच्याबद्दल मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. तर इथे हे लॅमिनर फ्लो, इथे मायक्रोस्कोप आहे आणि हे मॅक्युलर चेंबर आहे. याच्यातच आम्ही शुक्राणू टेस्ट केले. त्या पेशंटला आज बाळ होत नाहीये म्हणून आम्ही त्याची शुक्राणूची टेस्ट केलेली आहे आणि त्याच्यात मग पळणारे, न पळणारे, मेलेले असे सगळे वेगळे शुक्राणू चेक केले. आणि आता त्या पेशंटची आम्ही मॉर्फॉलॉजी करतोय, म्हणजे त्याचं ही टेस्ट करून आम्हाला कळते की ते ॲबनॉर्मल किंवा व्यंग असलेले शुक्राणू किती आहे, डोक्यामध्ये, मानेमध्ये किंवा शेपटीमध्ये किती व्यंग असलेले शुक्राणू आहे, हे पण आम्हाला कळते. त्याच्यामुळे हे डिटेलमध्ये आम्ही करूनच मग सांगतो. आणि आता पुढचे व्हिडिओमध्ये मी माझं सांगेल की स्पर्म विखंडन किंवा स्पर्म DFI test ही का करायला पाहिजे. याचं पेशंटला वाटतं की पैसे जास्त लागतात, पण त्या टेस्टनी काय आपल्याला अनुभव होतं हे पण मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते.